चला तर मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला बोकडाचं मटण सुक्कं कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. इथं मी पाव किलो बोकडाचं मटण घेतलेलं आहे शिजवून, कारण की व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून मी शिजवून घेतलेला आहे. बघा, असं हातानं तुटल असं शिजवून घ्यायचं ह्याला. बघा, असं शिजवून घ्यायचं. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. बघा, इथं आपण दोन टमाटे, एक कांदा घेतलेला आहे. इथं थोडीशी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि खोबरं आणि लसूण थोडंसं कांडून घेतलेलं आहे मी इथं. आता आपण सुक्कं बनवून घेऊया. कढई गरम करून ठ घेतलेले आहे, गॅसवर गरम करायला कढई. आता त्याच्यामध्ये थोडंसं तेल ओतून घेऊया, जास्त नाही वाटायचं, थोडंसं तेल ओतून घेऊया. त्याच्यामध्ये आता कांदा टाकून घेऊया. बघू गरम झालं का तेल. गरम झालं नाही अजून, गरम होऊन देऊया जरा तेल. बघा, आपलं तेल गरम झालेलं आहे. बघा, त्याच्यामध्ये कांदा टाकून घेऊया. लांब चिरून घेतलेला आहे कांदा, तुम्ही कसाही चिरू शकता. का लांब चिरल्यानंतर कांदा लवकर हे होतो, लाल होतो. कांदा टाकून झालेला आहे, आता आपण हलवून घेऊयाला. आता लाल होईपर्यंत हलवून घ्यायचा आपण कांदा. जेवढा जेवढा कांदा लाल होईल तेवढा भाजी खूप टेस्ट लागते. मटणचं सुक्कं बनवणार आहे आपण. मटणसुद्धा खायला खूप टेस्टी लागतं बोकडाचं. तर लाल होईपर्यंत हलवून घेऊया. बघा, कांदा आपला लाल व्हायला लागलेला आहे मैत्रिणींनो. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेऊया. आपण शिजवताना टाकलेलं आहे म्हणून थोडंसं टाकून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. हलवून घेऊया थोडंसं. लाल होईपर्यंत हलवून घेऊया. थोडंसं एक दोन मिनटं झाकून घेऊया त्याला. आता आपण झाकण काढून बघूया. झाकण झाकलं, थोडं मीठ टाकलं आणि झाकलं की कांदा लगेच हे होतो आणि टोमॅटो सुद्धा विरघळतो सगळं. बघा, आता आपण याच्यामध्ये काळा तिखट टाकून घेऊया. दोन चमचे काळा तिखट, थोडीशी हळद हलवून घेऊ जरा.
आता कांडून घेतलेलं खोबरं टाकून घेऊ थोडं थोडं. आबडधोबड कांडलेलं खोबरं टाकून घेतलेलं आहे आपण. हलवून घेऊया थोडं. आता ह्याच्यामध्ये आपण हे शिजून घेतलेलं मटण टाकून घेऊया. हलवून घ्यायचं जरा. खूप छान लागतं सुकं मैत्रिणींनो. अंगाच्या पाण्यात शिजवायचं, जास्त नाही पाणी घालायचं. खूप टेस्ट असं लागतं बघा, तुम्ही बनवून बघा एकदा. त्या तर बोकडाचं मटण खूप टेस्ट लागतं. आता एक पाच मिनटं आपण ह्याच्यावर झाकून घेऊया थोडंसं. चला तर आता झाकण काढून बघून बघूया. वाव, किती छान असं सुगंध सुटलेला सुगंध सुटलेला आहे बघा. बघा तुम्ही पाहत असाल किती छान असं दिसायला लागलेलं आहे आपले सुक्कं सुद्धा. आता थोडीशी आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. बघा तर किती छान असं तेल सुद्धा सुटलेलं आहे आपल्या भाजीला. तुम्ही भाकरी बरोबर खाऊ शकता, गरमागरम भाकर किंवा चपाती बरोबर तुम्ही खाऊ शकता. थोडं खालू तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता मैत्रिणींनो. बघा तर किती छान अशी रेसिपी झालेली आहे आपली. आपलं आता शिजलं का बघूया. बघा शिजलेलं आहे आपलं मटण. खूप छान असं सुगंध सुद्धा सुटलेला आहे मैत्रिणींनो. चला तर मग झटपट करा, तुम्ही सुद्धा खावा. फक्त तुमच्या तोंडाला नक्की पाणी सुटलंच असेल. चल बघा तर मैत्रिणींनो, खूप छान मस्त. बाय.